महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी एक असलेल्या व मराठवाडा आणि खानदेशाच्या तोंडाशी असलेल्या विदर्भातील Bufhana Loksabha मतदारसंघाचा विस्तार बराच मोठा आहे. सुमारे अडीचशे किलो किलोमीटरचा व्यास असलेल्या या मतदारसंघात एकूण सतरा लाख अठ्याहत्तर हजार आठशे ऐंशी मतदार असून त्यापैकी नऊ लाख एकतीस हजार एकशे एकाहत्तर पुरुष तर सहा आठ लाख सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याऐंशी महिला मतदार आहेत. Bufhana Loksabha मतदारसंघात विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. त्यामध्ये Bufhana, चिखली, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव व जळगाव जामोद या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या सहाही मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार असल्यामुळे साहजिकच कागदावर महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांची बाजू भक्कम दिसते. Bufhana Loksabha मतदारसंघाची भौगोलिक विभागणी घाटावर आणि घाटाखाली अशी झालेली आहे. घाटावरच्या भागात Bufhana, चिखली, सिंदखेड राजा व मेहकर हे मतदारसंघ असून घाटाखाली खामगाव आणि जळगाव जामोद या मतदारसंघांचा समावेश आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Bufhana Loksabha मतदारसंघातील या निवडणुकीच्या संदर्भातील राजकीय चित्रावर नजर टाकणार असून कोणता उमेदवार कशा परिस्थितीत आहे व त्याला कशा प्रकारे त्याच्या मित्रपक्षाकडून साथ मिळत आहे या सर्व परिस्थितीचा आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. सुरुवात आपण घाटावरील मतदारसंघांपासून करू. यामध्ये Bufhana मतदारसंघाचे चित्र पहिल्यांदा पाहू. या विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे पंच्याऐंशी मतदार असून त्यापैकी पुरुष मतदारांची संख्या एक लाख बावन्न हजार सहाशे चौवेचाळीस तर महिला मतदारांची संख्या एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे अठ्ठावीस एवढी आहे. Bufhana व मोताळा या दोन तालुक्यांचा समावेश या मतदारसंघात होतो. महाराष्ट्र विधानसभेत या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड हे करत असून विद्यमान खासदार व लोकसभेचे उमेदवार असलेले प्रतापराव जाधव यांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून परिचित आहेत. मात्र या मतदारसंघात काँग्रेस पक्षाची ताकद देखील मोठी आहे. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, जयश्री शेळके यांच्यासह काँग्रेसचे इतर पदाधिकारी देखील येथे सक्रिय आहेत. याशिवाय भारतीय जनता पक्षात असलेले माजी आमदार विजयराज शिंदे व माजी आमदार तथा जिल्हा माजी जिल्हाध्यक्ष धृपतराव सावळे यांना मानणारा वर्ग देखील या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आढळून येतो.
शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत हे सुद्धा Bufhana तालुक्यात असून त्यांच्या देखील बऱ्यापैकी प्रभाव ग्रामीण भागात आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे शेतकरी नेते रविकांत तुपकर देखील बुलढाण्याचे रहिवासी असून त्यांचा देखील चांगला प्रभाव Bufhana शहर व ग्रामीण भागावर दिसून येतो. याशिवाय अन्य एक अपक्ष उमेदवार संदीप शेळके हे सुद्धा बुलढाण्यातील रहिवासी आहेत. या सर्व नेत्यांच्या कडून मतदारांना आपल्या बाजूने वळवण्याचे जोरदार प्रयत्न सुरू असले तरी येथे प्रामुख्याने आमदार संजय गायकवाड व भाजपच्या रूपाने प्रतापराव जाधव यांचा, तर हर्षवर्धन सपकाळ व काँग्रेसचे नेते याशिवाय उबाठाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या माध्यमातून नरेंद्र खेडेकर यांना बळ पुरवल्या पुरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर हे सुद्धा त्यांच्या निकटच्या सहकाऱ्यांसह व पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्या मदतीने Bufhana विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य घेण्याचा प्रयत्न करतील. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मगर यांच्या पाठीशी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना मानणारा बौद्ध मतदार आणि माळी व मुस्लिम समाजातील मतदार उभे राहण्याची शक्यता राजकीय निरीक्षक व्यक्त करत आहेत. यानंतर येतो तो चिखली मतदारसंघ. या मतदारसंघात Bufhana तालुक्यातील धाड व रायपूर हे दोन जिल्हा परिषद सर्कलचा समावेश आहे. चिखलीत भाजपच्या सौ श्वेताताई महाले या आमदार आहेत. या मतदारसंघात एकूण मतदारसंख्या दोन लाख एक्क्याण्णव हजार त्र्याण्णव आहे. त्यापैकी एक लाख पन्नास हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पुरुष तर एक लाख चाळीस हजार तीनशे पंच्याण्णव महिला मतदार आहेत. चिखलीमध्ये प्रतापराव जाधव यांची सारी मदार भाजपावरच आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असलेल्या आमदार श्वेताताई महाले यांच्या नेतृत्वात भाजपचे सर्व पदाधिकारी, नेते व कार्यकर्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हॅट्रिकसाठी प्रतापराव जाधवांचे प्रचार कार्य जोमात करत असून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसची साथ देखील येथे मिळत आहे. महाविकास आघाडीकडून लढणारे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे स्वतः चिखलीचे रहिवासी असल्यामुळे चिखली शहर व तालुक्यात त्यांना चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. खेडेकरांच्या सोबतीला चिखलीचे माजी आमदार व जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल बोंद्रे यांचा फौजफाटा देखील जोर लावत आहे. तर विनायक सरनाईक, नितीन राजपूत यांच्यासह रविकांत तुपकरांचे सहकारी इथे पान्हा चालवताना दिसतात. चिखलीत वंचित बहुजन आघाडीचा फारसा प्रभाव नसला तरी बौद्ध व माळी समाजाचा कल काही प्रमाणात वसंत मगर यांच्या बाजूने झुकू शकतो असे असे अंदाज वर्तवले जात आहेत. Bufhana Loksabha मतदारसंघातील सर्वाधिक म्हणजे तीन लाख तेरा हजार एकशे चौऱ्याण्णव एवढी मतदारसंख्या असलेल्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात एकूण पुरुष मतदार एक लाख चौसष्ट हजार एकशे पंच्याहत्तर असून महिला मतदारांची संख्या एक लाख एकोणपन्नास हजार एकोणावीस एवढी आहे. सिंदखेड राजा व देऊळगाव राजा या दोन तालुक्यांसह चिखली तालुक्यातील मेरा व अंजरवाडी या दोन जिल्हा परिषद सर्कलचा समावेश या मतदारसंघात होतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सिंदखेडराजा मतदारसंघाचे आमदार आहेत. प्रतापराव जाधव यांची मुख्य भिस्त डॉक्टर शिंगणे यांच्यावरच या मतदारसंघात असल्याचे दिसून येते. याशिवाय माजी आमदार स्थानिक माजी आमदार शिवसेना नेते डॉक्टर शशिकांत खेडेकर यांची भूमिका सुद्धा प्रतापरावांसाठी महत्त्वाची समजली जाते. भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे, माजी आमदार तोताराम कायंदे, युवा नेते विनोद वाघ हे सुद्धा जाधव यांचे प्रचार कार्य करत आहेत. प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचाराची धुरा येथे महाविकास आघाडीमधील काँग्रेस, शिवसेना, उबाठा व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते व वाहत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असलेले वसंत मगर हे याच मतदारसंघातील देऊळगावमाळी येथील रहिवासी असल्याने साहजिकच त्यांचा प्रभाव देखील या मतदारसंघामध्ये असल्याचे जाणवते. तर रविकांत तुपकर यांच्या मागे सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यातील शेतकरी आणि तरुणांसह वंजारी समाज मोठ्या संख्येने एकवटल्याचे चित्र येथे पाहायला मिळते. महायुतीचे उमेदवार असलेले खासदार प्रतापराव जाधव यांचे होम ग्राउंड असलेल्या मेहकर मतदारसंघात मेहकर व लोणार या दोन तालुक्यांचा समावेश होतो. एक लाख छप्पन हजार पाचशे तेहतीस पुरुष व एक लाख बेचाळीस हजार दोनशे अठरा महिला मतदार मिळून एकूण दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे चोपन्न एवढी या मतदारसंघाची मतदारसंख्या आहे. खासदार प्रतापराव जाधव हे इथून तीनदा विधानसभेत आमदार झाले असून विद्यमान आमदार देखील शिवसेनेचेच डॉक्टर संजय रायमुलकर हे तिसऱ्यांदा आपली टर्म उपभोगत आहेत. मात्र प्रतापराव जाधव यांना मेहकर मतदारसंघातूनच मोठ्या आव्हानांना सामोरे जावे लागणार असे चित्र पाहायला मिळते. येथे उबाठा शिवसेनेचे युवा नेते आकाश रहाटे यांनी प्रतापरावांच्या विरोधात चांगलीच मोर्चेबांधणी केली असून त्यांना काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष श्याम उमाळकर व माजी नगराध्यक्ष कासम गवळी यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांची साथ मिळत असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी सुद्धा प्रतापरावांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून प्रचार करत आहेत. लोणार तालुक्यात रविकांत तुपकर यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात मतदारांची सहानुभूती असल्याचे चित्र पाहायला मिळत असून वंचितचे वसंत मगर यांना देखील बौद्ध व माळी समाजाचे बऱ्यापैकी मतदान होईल असा अंदाज आहे. मित्रपक्ष असलेल्या भाजपला नेहमीच दाबण्याची भूमिका प्रतापराव जाधव यांनी आजवर घेतली, त्याचे प्रतिबिंब प्रचारामध्ये साहजिकचपणे उमटत असून ही बाजू प्रतापराव जाधव यांच्यासाठी नक्कीच चिंतेची ठरू शकते. घाटावरील Bufhana, चिखली, सिंदखेड राजा व मेहकर मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आता घाटाखालच्या असलेल्या खामगाव व जळगाव जामोद मतदारसंघाकडे आपण वळूया. यापैकी खामगाव मतदारसंघात खामगाव तालुक्यासह शेगाव तालुक्यातील शेगाव शहर वगळून ग्रामीण भागाचा समावेश होतो. एक लाख बावन्न हजार सहाशे पाच पुरुष व एक लाख छत्तीस हजार सहाशे पंधरा महिला असे एकूण दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे चोवीस मतदार खामगाव विधानसभा मतदारसंघात आहेत. हा मतदारसंघ गेल्या दोन टर्मपासून भाजपच्या ताब्यात असून आकाश फुंडकर हे येथील आमदार आहेत. त्यांच्या नेतृत्वात भाजपची सारी ताकद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थनार्थ प्रतापराव जाधवांचा प्रचार करताना दिसते. इथे नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचाराची भिस्त काँग्रेसचे माजी आमदार दिलीप सानंदा व शेगाव तालुक्यातील पदाधिकारी यांच्यावर आहे. वंचित बहुजन आघाडीचे अशोक सोनवणे, शरद वसतकार आदी पदाधिकारी वसंत मगर यांच्यासाठी परिश्रम घेताना येथे आढळून येतात. रविकांत तुपकर यांचे प्रचार कार्य देखील या मतदारसंघात बऱ्यापैकी सुरू आहे. Bufhana Loksabha मतदारसंघातील शेवटचा व घाटाखालील दुसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे जळगाव जामोद हा होय. या मतदारसंघात जळगाव जामोद व संग्रामपूर या दोन तालुक्यांचा पूर्णतः तर शेगाव तालुक्यातील शेगाव शहराचा समावेश होतो. एक लाख चोपन्न हजार पाचशे सोळा पुरुष व एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे दहा महिला असे मिळून दोन लाख चौऱ्याण्णव हजार तीस मतदार जळगाव जामोद मतदारसंघात आहेत. इथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर संजय कुटे हे सलग चौथ्यांदा आमदार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतले असलेले डॉक्टर संजय कुटे यांच्यावर प्रतापराव जाधव यांना मताधिक्य देण्याची मोठी जबाबदारी आहे. त्यासाठी ते सर्व शक्तीनिशी कामाला लागले असून महाविकास आघाडीच्या वतीने नरेंद्र खेडेकर यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व आमदार संजय कुटे यांचे कट्टर प्रतिस्पर्धी प्रसेनजित पाटील आणि डॉक्टर स्वाती वाकेकर यांनी प्रचाराची धुरा सांभाळली असल्याचे इथे पाहायला मिळते. वंचित बहुजन आघाडीचे वसंत मगर यांच्या मागे बौद्ध आणि माळी समाजातील मतदार उभे असून अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांचे प्रचार कार्य देखील शेतकरी चळवळीतील त्यांचे सहकारी करताना दिसतात. Bufhana Loksabha मतदारसंघातील या सहाही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतात व त्या म्हणजे महायुतीचे उमेदवार असलेले खासदार प्रतापराव जाधव यांना त्यांच्या मेहकर मतदारसंघात सर्वाधिक अडचणी येणार असून त्या तुलनेत घाटाखाली त्यांना बऱ्यापैकी साथ मिळेल असे दिसते. महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनासुद्धा चिखली मतदारसंघातून मताधिक्य मिळेलच असे ठामपणे सांगण्यासारखी परिस्थिती सध्या तरी आढळत नाही. अपक्ष उमेदवार असलेले रविकांत तुपकर यांचा सर्वाधिक जोर हा सिंदखेड राजा व मेहकर मतदारसंघातील ग्रामीण भागात आढळून येत असून ही बाब डॉक्टर राजेंद्र शिंगणे व प्रतापराव जाधव यांच्यासाठी आव्हानात्मक आहे असेच म्हणावे लागेल. मात्र हे असे असले तरी पुढचे चार दिवस या सर्व उमेदवारांच्या हाताशी आहेत. या दरम्यान महायुती व महाविकास आघाडीकडून होणाऱ्या स्टार प्रचारकांच्या सभा, परिस्थिती पाहून बदलली जाणारी राजकीय व्यूहरचना, घडणारी बिघडणारी जातीय समीकरणे, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी, भावनिक आवाहने व सरते शेवटी अर्थकारण या घटकांचा प्रभावसुद्धा निवडणुकीवर पडणारच आहे. सव्वीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानापूर्वीच्या दोन दिवसात सध्याचे चित्र पालटले जाऊ शकते ही शक्यता नाका लक्षात घेऊनच Bufhana Loksabha मतदारसंघात काय चित्र राहील याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य व्यक्त करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करून जास्तीत जास्त संख्येने शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.